अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्याला उद्या अमावस्याला एक असा उपाय करायचा आहे, त्यामुळं आपल्या घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, करणी बाधा, जादू टोना, घरातल्या कुठल्याही कठीणातील कठीण अडचणी असू दे, मग त्या पैशासंदर्भात असू द्यात, मुलांच्या संतान प्राप्ती संदर्भात असू द्यात किंवा मुलांच्या लग्नासंदर्भात, नोकरी संदर्भात, शिक्षण संदर्भात, वयस्कर माणसं आजारी असतील किंवा मुलं वारंवार आजारी पडत असेल, दृष्ट लागत असेल, ह्या सगळ्यावरती मिळून हा एक उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. उपाय कापरासोबत एक वस्तू, अशा काही वस्तू जाळायचे, त्यामुळं ह्या सगळ्या तुमच्या अडचणी दूर होणार आहे. उद्या चो पंचवीस जून दुपारी चार वाजता अमावस्या संपते आणि आज सायंकाळी सात वाजता अमावस्याला सुरुवात होते. म्हणजे आपल्याला उद्या अमावस्याची सुरुवात म्हणजे पूजा विधी काय असेल तो करायचा आहे. आणि ही आषाढी एकादशी एक अमावस्या जी आहे ती सनातन हिंदू धर्मानुसार आणि त्याला अतिशय महत्त्व आहे. आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पितृंना दान, पितृ पितृंची सेवा ह्या सगळ्या गोष्टीसाठी उद्याची अमावस्या अतिशय महत्त्वाची. आणि उद्या आपण ज्या काही पितृंच्या सेवा, गोरगरिबांना दान किंवा गरजूंना दान, किडे मुंग्या पक्ष्यांना खायला घालू, त्यातून आपल्याला पितृंचा आशीर्वाद मिळणार आहे. या दिवशी आषाढी अमावस्येला वृद्धी योग, विषुयोग आणि गुरु आदित्य योग ह्याचा संगम झालेला आहे. त्यामुळे ही आषाढी अमावस्या अतिशय महत्त्वाची आहे. आणि ह्या दिवशी ज्या काही तुम्ही सेवा, उपाय, तोडगे कराल ते आपल्याला लवकर त्याचा फायदा होत असतो. आपल्याला कोणाचंही वाईट करायचं नाहीये. आपण ज्या सेवा, उपाय, तोडगे करणार आहे हे आपल्या स्वतःसाठी करायचे, दुसऱ्याचं नुकसान व्हावं म्हणून जर तुम्ही ह्या अमावस्येचा किंवा एखाद्या तिथीचा किंवा एखाद्या गोष्टीचा उपयोग केला तर त्याची हानी पहिल्यांदा तुम्हाला होत असते. त्यामुळं असल्या तंत्र मंत्र जे काय दुसऱ्याचं वाईट चिंतन, वाईट करणं ह्यासाठी जर तुम्ही उपाय करत असाल तर अजिबात करू नका. मी अगदी विनंती करून सांगते, फक्त तुम्ही तुमच्या घरच्यासाठी, तुमच्यासाठी चांगल्या गोष्टीसाठी हा हे उपाय करायचे. सगळ्यात महत्त्वाचं पितृंसाठी आणि पित म्हणजे आपल्याला पितृंसाठी आपल्याला उद्या पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. आणि पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू, माता लक्ष्मी तसंच पितृंचा सुद्धा वास असतो, म्हणून उद्या पिंपळाच्या झाडाची सुद्धा तुम्ही पूजा करायची. या दिवशी आषाढी अमावस्येला पितृंना म्हणजे कृष्ण पक्षातील आषाढ महिन्यात येणारी जी अमावस्या आहे तिला ती अमावस्या पितृंना समर्पित असते. आणि ह्या अमावस्येला आपल्याला उद्या तामसिक अन्नवर्ज्य करायचंय. केस कापणे, नख कापणे, दाढी करणे, केरसुणी, झाडू खरेदी करणं टाळायचंय. या दिवशी तांदळाचं दान केला गरिबांना किंवा तुमच्या गरजू लोकांना तर त्याचे तुम्हाला खूप फायदे होतील. म्हणजे हे गरिबांना तांदूळ दान केल्यामुळं, गरजूंना तांदूळ दान केल्यामुळं किडे मुंग्यांना साखर, गूळ, खोबरं, रवा, घरातील जे काय अन्न तुम्ही बनवता ते जर पक्ष्यांना, किड्यांना, प्राण्यांना खायला घेतले तर तुमच्या आयुष्यातले कितीही कठीण अडथळे असू दे दूर होणार, हे नक्की. तर उपाय काय करायचे बघा, सायंकाळी उद्या करायचे आहे. म्हणाल तुम्ही आता अमावस्या चार वाजता संपते, पण काही हरकत नाही, जे तुम्ही उपाय करा करणार आहात ते प्रदोषकाळी करायचे. एक मातीची पंती घ्यायची, त्या मातीच्या पंतीला शुद्ध गाईचं तूप लावायचं, ज्यामुळे ती मातीची पंती शुद्ध होईल. आणि त्या मातीच्या पंतीमध्ये तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा पाच भीमसेन कापराच्या वड्या टाकायच्या. ह्या भीमसेनच कापूर का, तर तो कापूर नैसर्गिक वनस्पतीचा आहे आणि जो तुम्ही इतर कापूर वापरता तो केमिकल युक्त फॅक्टरीमध्ये बनवलेला असतो. त्यामुळे भीमसेन कापूर जर तुम्ही वापरला तर त्या भीमसेन कापरामध्ये नकारात्मकता दूर करण्याची शक्ती खूप असते. म्हणून पहिल्यांदा सगळ्यात भीमसेन कापूर महाग असेना पण तो आणा. मला वाटतंय हा केमिकलयुक्त आणि भीमसेन कापूरमध्ये दहा वीस रुपयेचा फक्त फरक आहे, कारण मी माझ्या घरामध्ये नेहमी भीमसेन कापूरची मोठी डबी आणते, त्यामुळे तो कापूर जळतोही वेळ, शुद्धही घरातलं वातावरण होतं आणि नैसर्गिक असतो. त्यामुळे भीमसेन कापूर वापरायला सुरू करा. तर हे झालं भीमसेन कापराच्या पाच वड्या त्या मातीच्या पंतीमध्ये ठेवायचं. त्यानंतर त्यामध्ये काळे तीळ चिमूटभर, तीन लवंगा, तीन मिरे, एक दालचिनीचा तुकडा, हे सगळं एकत्र टाकायचं. विधिवत तो दिवा आहे त्या म्हणजे जे कापरा कापूर वगैरे सगळ्या वस्तू घेतलेले, पंती, दिवा, स्टँड जे काय तुम्ही घेतलाय त्याला विधिवत त्याची पूजा करायची, हळदी कुंकू वगैरे लावून सगळं पूजा करायची. आणि त्यानंतर तो कापूर, त्या सगळ्या वस्तू टाकलेला कापूर प्रज्वलित करायचा.
सगळ्यात पहिल्यांदा देवघरामध्ये बसायचं. देवघरात तुम्ही सगळं म्हणजे तुमचे जे काही कुलदैवत, कुलदेवी, गुरु, इष्टदैवत जे काय तुमच्या देवघरामध्ये त्यांना सगळ्यांना प्रार्थना करायची, विनंती करायची. सात वेळा तो कापूर तिथे फिरवायचा देवघरात आणि प्रार्थना करायची, माझ्या घरातल्या सगळ्या अडचणी, दुःख, संकट जे काय तुमचं आहे ते मनातलं दूर झालेलं, म्हणजे अडचणी दूर झाल्या, संकट दूर झाल्या, आजार पण दूर झाले आणि आमच्या घरात सुख शांती आलेली आहे. आमच्या घरात जे काय आहे ते आम्ही सुखी समाधानी आहे. मुलांची लग्न झालेली आहेत, ते ते ज्योतिषशास्त्रानुसार आहेत, त्यामुळे नक्की उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करेल. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.